गौतमी पाटीलचं नशीब चमकलं द महाराष्ट्र फाईज सिनेमातील हिंदी गाण्यावरती थरकणार द महाराष्ट्र फाईज या चित्रपटात बड्या कलाकारांची फौज पाहायला मिळणार आहे आता या चित्रपटात गौतमी पाटील हिंदी गाण्यावर थिरकणार असल्याचं समोर आलंय सबसे कातील गौतमी पाटील हे अगदी लहान लहान मुलांच्या तोंडून ऐकायला मिळतं संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या मादक अदा डान्सनं वेळ लावणाऱ्या गौतमी पाटीलचे लाखो चाहते आहेत तिच्या कार्यक्रमांना तुफान गर्दी होत असते आता गौतमीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे गौतमी द महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटात महत्वाच्या भूमिकेत दिसणार आहे संजीव कुमार राठोड दिग्दर्शित द महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटात गौतमी वेगळ्याच भूमिकेत दिसणार आहे नेहमी पारंपरिक रूपमध्ये दिसणारी गौतमी एका डान्स घरची भूमिका साकारणार आहे या चित्रपटात एक हिंदी गाण्यावर डान्स करताना ती दिसणार आहे द महाराष्ट्र फाईल्स हा चित्रपट बिग बजेट आहे या चित्रपटातील एका गाण्यात हिंदी गाण्यावर गौतमी डान्स करणार आहे द महाराष्ट्र फाईस हा चित्रपट देश आणि जगभरातील आठशे पन्नास चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार असल्याची माहिती समोर आली आहे त्यामुळे चाहत्यांमध्ये चित्रपटाबाबत प्रचंड उत्सुकता पाहायला मिळते या चित्रपटात उषा नाडकर्णी प्रणवराव राणे सयाजी शिंदे मंगेश देसाई रोहित चौधरी नागेश भोसले विणा जामकर सुशील राठोड मानसी चव्हाण रवी धनवे प्रमोद गायकवाड सुरेश पिल्ले कृतिका तुळसकर हे कलाकार महत्वाची भूमिका साकारणार आहेत तर या चित्रपटातील गाण्यांना अजय गोगावले आनंद शिंदे वैशाली माढे साक्षी होळकर अमरीश यांनी आवाज दिलेला आहे हा चित्रपट सर्वसामान्य शेतकरी विरवा महिला विद्यार्थी सर्व राजकीय पक्षांनी सर्व सरकारी व प्रायव्हेट नोकरी करणाऱ्या सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आवर्जून पाहावा असं आव्हान निर्मात्याकडून करण्यात आलेलं आहे द महाराष्ट्र फाईल्स हा चित्रपट येत्या तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे